नमस्कार, मी आशा. आपण पाहता the discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
शिवसेनेच्या उंबर्डे कोळिवली विभागीय शाखेतर्फे आयोजित रक्तदान शिबिराला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद भेटला आहे. आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पुढाकाराने आयोजित रक्तदान शिबिरात तब्बल 188 जणांचे रक्तदान केले गेले. दिनांक 8 जानेवारी रोजी कल्याण पश्चिम येथील आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पुढाकाराने शिवसेनेचे उंबर्डे कोळिवली विभागीय शाखेतर्फे यंदाही प्रभाग क्रमांक 1 आणि 2 मध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं. रक्तदान सोहळ्यांचं यंदाचं हे 28वे वर्ष असून 188 रक्तदात्यांनी या शिबिरामध्ये रक्तदान केलं आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रेरणेने तसेच राज्याचे मुख्यमंत्री आणि संसद रत्न पुरस्कार प्राप्त खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली 20% राजकारण आणि 80% समाजकारणाच्या तत्वावर विश्वास ठेवून आपण काम करत असल्याचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी सांगितले. तर शिवसेना विभागीय शाखेतर्फे अनेक सामाजिक उपक्रम सुद्धा राबविले गेले. एक सामाजिक बांधिलकी म्हणून गेल्या 2.25 दशकाहून अधिक काळापासून हे रक्तदान शिबिर घेण्यात आले आहे. गेल्या 27 वर्षांपासून रक्तदानाचा हा यज्ञ अखंडपणे सुरू ठेवणारी ही शिवसेनेची ही कल्याणातली एकमेव शाखा असून यांचा आपल्याला सार्थ अभिमान असल्याचेही आमदार भोईर म्हणाले. The bureau report, Discovery TV news.
काय सांगाल, आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे?
रक्तदान शिबिर जवळजवळ हे 27वं वर्ष, हे 28वं वर्ष, 27 वर्ष पूर्ण झाले आणि हे 28वं वर्ष. आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या प्रेरणेमुळे हे सुरुवात झालेले आहे. कारण दिघे साहेब 31 डिसेंबरला जे रक्तदान शिबिराचं आयोजन करायचे तेव्हा आम्ही तिथे कार्यक्रमाला गेलो होतो आणि त्यांनी सहज दादाला आवाज दिला, अरे विश्वनाथ चला घ्या रक्तदान करा. तर तेव्हा आम्ही आता 28 वर्षापूर्वी म्हणजे तुम्हाला माहिती आहे मनात भीती असायची रक्तदानाची. दादा पटकन बोलले की नाही साहेब, आमचं रक्तदान शिबिर आहे, नंतर शाखेने आयोजन केलेलं आहे. आणि मग ते केलेलं आहे दादांनी दिघे साहेबांना बोलल्यामुळे त्यामुळे करणंच भाग झालं. त्यामुळे शेवटी आम्ही तेव्हा इथे आमच्या शाखेच्या वतीने आम्ही इथं आयोजन केलं आणि त्याला आता 28 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि त्यात भरभरून लोकांचा प्रतिसादही मिळतो, लोकांचा विश्वास देखील आमच्यावरती आहे की ते रक्तदानाचं कार्डसुद्धा मागायला येत नाही आमच्याकडे, की त्यांना माहिती आहे की इथे रक्तदान केलेलं जे आहे त्याचा योग्य उपयोग होतो.
तर या होत्या Discovery TV News. तुम्हाला आमच्या संपर्क साधत असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.